सेमीमध्ये सुंदर गाडी पळाली, परंतु समोरच्या बाजूला थोडी वासराला दुखापत झाली. तास क्रमांक सात वरून धावली गाडी आई जानुबाई जानामाळा प्रसन्न समर्थ सूरजभाई काटे कोडोली सुभेदार अविनाश गायकवाड साहेब वाटार ही गाडी आजच्या मैदानात सातव्या क्रमांक क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशी गाडी पळणार होती. सूरजभाई काटे कोडोली सातारा अविनाश गायकवाड सुभेदार यांचा छोटा चित्तर आणि श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग पतंग आणि चित्तर आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या शेनवडीकरांच्या भव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी युवराज ड्रायव्हर कोपर्डे ही गाडी आजच्या मैदानात सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ राहुल पाटोळे नगरसेवक अमोल वाघमारे इंजिनियर ऋषिकेश चव्हाण वडूजकरांचा वादळ आणि ओंकार बाळासाहेब गोळे ब्रह्मा रवी यांना शिरगावकर आदित्य गोळे मैदान फॅन्स क्लब मुळशी आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले यांचा शिवाय शिवाय आणि वादळ आजच्या शेनवडीकरांच्या भव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या शेनवडीकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी जरडेश्वर प्रसन्न हॉटेल जरडेश्वर गार्डन सातारा रोड या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा रुद्रा पळाला आणि त्या जोडीला साई असता हर्षल शेठ भिलारे रायगाव, पप्पू गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर पळाला. वजीर आणि रुद्रा आजच्या शेनवडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या शेनवडीकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी नगराध्यक्ष सचिन पावरे माळशिरस एस के पाटील वाणीवाडी आणि मोन्या ग्रुप चिंचनेर या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अमोल सेठ धायगडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे सचिन दादा सिंह माळशिरस यांचा देवाबाई पळाला आणि त्या जोडीला एस के पाटील वाणेवाडी नगराध्यक्ष सचिन पावावरे माळशिरस आणि मोन्या ग्रुप चिंचनेकरांचा आदत किंग गणाभाव पळाला. आदत असून या ठिकाणी दुसरा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आदत किंग गणाभाव आणि देवाबाई. शेनवडीकरांच्या आजच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी. सेमी सात मध्ये सामना झाला, संगनमत झाले, एक गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली आजच्या मैदानात. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहिणी शिंगाडे रोहित शिंगाडे स्वामिनी पिसाळ स्वाती ड्रायव्हर्स गणेश मध्ये चोराडेकरांचा बलमानी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक अर्जुन जाधव खराडेकरांचा इस्कूट आणि सामन्यातली दुसरी गाडी स्वर्गीय पंढरनाथ जगनसेठ फडके दादा सरकार विगर पनवेल टायगर गुरुनाथ शेठ फडके आणि शिवाज तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा अर्जुन पळाला. त्या जोडीला राकेश सेठ सुतार मुळसे आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. वजीर अर्जुन बलमा आणि इस्कूट आजच्या शेनवडीकरांच्या भव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी. आजच्या शेनवडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी माने हुंडेगिरी अथर्व ॲग्रो मासुरने या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. मुकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वाचला. हरिभक्त पारायण पहलवान निखिल सेठ कोरडे, पहलवान प्रवीण सेठ दसवडकर यांचा घरचा साथ पळाला. बुलट आणि मल्हार, बुलट आणि मल्हार आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि आजच्या शेनवडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी मसोबा प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूर, शिवगड उडीसा आनंद बनसोडे विहापूर यांच्या नावावर नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जीवन डायव्हर निलाम यांचा सुंदर आणि तानाजी वलेकर, दादा वलेकर उंबरमळेकरांचा सर्जा, सर्जा आणि सुंदर आजच्या शेनवडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. मूर्तीलान कीर्तिमान असा भैया ड्रायव्हर उर्फ बच्चनवर पाडळीकरांनी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन.